पर्यावरण जनजागृती सप्ताहाअंतर्गत मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं सायकल रॅलीतून पर्यावरणपूरक संदेश दिला.
5 जून रोजी असलेल्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीनं पर्यावरण जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून सोमवारी 3 जून रोजी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या नेतृत्वाखाली विभागीय रेल्वे कार्यालय, सोलापूर रेल्वे स्थानक, विभागीय रेल्वे कार्यालय या मार्गावर या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अप्पर रेल्वे व्यवस्थापक शैलेंद्र सिंह परिहार, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता रामलाल प्यासे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता अनुभव वार्ष्णेय, रेल्वे सुरक्षा बलाचे जवान यांच्यासोबतच इतर अधिकारी, कर्मचारी यांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. सहभागी सर्वांच्या वतीनं पर्यावरणाचं संवर्धन आणि महत्त्व याचा संदेश देण्यात आला.